DFarm मेगा जाॅब फेअरमधून मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराची उपलब्धता. पत्रकार परिषदेत नॅशनल फार्मसी वेलफेअरच्या पदाधिकाऱ्यांची माहिती. आज फार्मा सेक्टरमध्ये एकीकडे DFarm केलेल्या कुशल युवकांची आवश्यकता आहे, तर दुसरीकडे युवकांना रोजगाराची देखील आवश्यकता आहे. हे दोन्ही दुवे सांधण्याच्या उद्देशाने नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशनच्या पुढाकारातून DFarm मेगा जाॅब फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. हा मेगा फेअर मोठ्या प्रमाणामध्ये फार्मसी क्षेत्रात रोजगार उत्पन्न करेल, असा विश्वास मेगा जाॅब फेअरचे चेअरमन प्राध्यापक पोपटराव जाधव, व्हाईस चेअरमन डॉक्टर व्ही एन जगताप व आयोजक सचिव प्राध्यापक प्रवीण जावळे यांनी व्यक्त केला. या मेगा जाॅब फेअरची माहिती देण्यासाठी पुण्याच्या श्रमिक पत्रकार भवनामध्ये मंगळवारी एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला मेगा जाॅब फेअरचे सचिव डॉक्टर सचिन कोतवाल, कोषाध्यक्ष प्राध्यापक एन ए पाटील, स्वामी जी एम यांच्यासह सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक जावळे म्हणाले की, शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी कर्वेनगरमधील महालक्ष्मी लॉन्स येथे होणाऱ्या या मेगा जॉब फेअरमध्ये आतापर्यंत बावीस हजार जणांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले आहे. शिवाय किमान दोनशे जणांची नोंदणी प्रत्यक्ष कार्यक्रमस्थळी केली जाईल. या उपक्रमामध्ये सेहेचाळीस फार्मसी महाविद्यालये तथा पंचवीस फार्मसी कंपन्या सामील झाल्या आहेत. जॉब फेअरमध्ये सामील होण्यासाठी विद्यार्थ्यांकडून कोणतेही शुल्क आकारण्यात आलेले नाही. केवळ विद्यार्थ्यांना तात्काळ हातामध्ये रोजगार मिळावा हा आमचा शुद्ध हेतू आहे. फार्मा सेक्टरमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करण्याच्या उद्देशाने आमचे हे पहिले पाऊल आहे. याला सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी बोलताना डॉक्टर जगताप यांनी सांगितले की, या मेगा जॉब फेअरच्या उद्घाटनाकरिता तंत्रशिक्षण संचालनालयाचे संचालक विनोद मोहितकर, तंत्रशिक्षण मंडळाचे संचालक डॉक्टर प्रमोद नाईक, सचिव doctor Mahendra Chitlange, chemist and druggist संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार जगन्नाथ शिंदे, स्टेट फार्मसी काउन्सिलचे अध्यक्ष अतुल अहिरे, तंत्रशिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर डी व्ही जाधव, सहाय्यक संचालक एम आर जाधव, उपसचिव शाहिद उस्मानी उपस्थित राहणार आहेत. हा मेगा जाॅब फेअर फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी रोजगाराची एक मोठी पर्वणी आहे. त्यामुळे या स्तुत्य उपक्रमाला सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन यावेळी प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया यांनी केले.
नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशनचा मी ऑर्गनायझिंग सेक्रेटरी प्राध्यापक प्रवीण आजच्या या पत्रकार परिषदेनिमित्ताने सांगू इच्छित आहे की असोसिएशनच्या वतीने आम्ही DFarm मेगा जाॅब फेअर वीसशे चोवीस महालक्ष्मी लॉन्स ते शनिवारी सत्तावीस एप्रिलला सकाळी नऊ वाजल्यापासून आयोजित. मुख्य हेतू आमचा हा आहे की फार्मा कंपन्या आणि त्यांना लागणारं मनुष्यबळ हे एकत्ररित्या एकाच प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध असावं, या हेतूने आम्ही हा जॉब फेअर आयोजित केला. या जॉब फेअरमध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस फार्मा कंपनी, दोन हजाराच्या आसपास विद्यार्थी आणि एक हजाराच्या आसपास आम्ही जॉबची उपलब्धता करून देतो. यामध्ये पुणे आणि परिसरातील जवळजवळ पन्नास महाविद्यालय एकत्र आलेले आहेत. सर्व प्राचार्य, फॅकल्टी एकत्र आले आणि डी फार्मसीसाठी चांगल्या पद्धतीचं जॉब आपण कसा देऊ शकतो हेच उद्देश घेऊन आम्ही हा जॉब फेअर आहे. या जॉब फेअर करिता ऑनलाईन नोंदणी आपण सुरू केलेली होती. त्याची जवळजवळ दोन हजाराच्या आसपास नोंदणी झाल्यामुळे आपण ऑनलाईन आता नोंदणी थांबवलेली आहे. परंतु जे कोणी इच्छुक असतील त्यांच्यासाठी आपण स्पॉट रजिस्ट्रेशनची उपलब्धता ते केलेली आहे. येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला स्टॉल नंबर तिथं अलॉट केला जाईल, कंपनी अलॉट केली जाईल त्याच्या इच्छेप्रमाणे आणि एका विद्यार्थ्याला साधारणतः तीन ठिकाणी आपल्याला इंटरव्ह्यू देता येईल किंवा जॉबसाठी संधी घेता येईल. अशा पद्धतीचं ते नियोजन सूक्ष्म पातळीवरती झालेलं आहे. येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला अल्पोपहार भोजनाची सुद्धा व्यवस्था आपण.